राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाने गेल्या तेरा वर्षात नियमबाह्य काम करणाऱ्या तब्बल नऊशे दिव्यांग कल्याण संस्थांची नोंदणी रद्द केली आहे. त्यातील तीनशे त्रेसष्ट संस्थांवर गेल्या वर्षभरात अशी कारवाई करण्यात आली आहे. कारवाईचा बडगा पुढे सुरू राहील, असे दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी म्हटले आहे. नोंदणी रद्द करण्यात आलेल्या दिव्यांग कल्याण संस्थांपैकी ज्यांनी राज्य सरकारकडून अनुदान घेतले त्याचा विनियोग त्यांनी कसा केला, अनुदान घेत असतानाच्या काळात झालेल्या अनियमितताही आता चौकशीच्या रडारवर येण्याची शक्यता आहे. तुकाराम मुंढे हे ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये विभागाचे सचिव झाले. तीनशे त्रेसष्ट संस्थांपैकी बहुतेक संस्थांची नोंदणी त्यांच्या सचिवपदाच्या काळातच रद्द करण्यात आली आहे. मुळात नोंदणी का रद्द करण्यात आली याचे उत्तर देताना काही संस्थांनी प्रत्यक्ष जेवढे विद्यार्थी रेकॉर्डवर दाखवलेले आहेत प्रत्यक्षात तेवढे विद्यार्थी संस्थेत नव्हतेच. कायद्यानुसार या संस्थांनी दिव्यांगांना ज्या सवलती द्यायला हव्यात त्या दिल्याच नाहीत, फक्त कागदावर दाखवल्या. दिव्यांग संस्थांसाठी असलेल्या कायद्यांचे सर्रास उल्लंघन करण्यात आले, त्यामुळे ही कारवाई आणि ही नोंदणी रद्द करण्यात आली असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे.